बुलढाणा जिल्ह्याच्या मलकापूर येथील भाजपा पदाधिकारी शिवचंद्र तायडे यांच्याकडून एका महिलेला पोलीस ठाण्यातच मारहाण होत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या घटनेचा निषेध करत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या महिला आघाडीकडून जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदन सादर करत भाजपा पदाधिकारी शिवचंद्र तायडे हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कट्टर समर्थक असल्यानं त्यांच्यावर आजपर्यंत कारवाई झाली नाही. शिवा तायडे हा गुंड प्रवृत्तीचा असून त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी महिला आघाडीकडून करण्यात आली आहे.
जय महाराष्ट्र. वीस एप्रिलला वीस एकवीस एप्रिलला जी घटना घडलेली आहे मलकापूर तालुक्यामध्ये, जे शिवचंद्र तायडे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष पती होते, त्यांनी एका महिलेला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन म्हणजे रात्रीच्या वेळी तिला एक चार महिन्याचं बाळ असताना तिच्याशी जे काही मारहाणीचा प्रकार केलेला आहे, तिच्या असील म्हणजे ती मोबाईल लपवायला गेली तर तिच्या म मांडीलासुद्धा त्यांनी हात लावलेला आहे आणि हा गलिच्छ प्रकार पोलिसांच्या समोर होत असतानाही अजूनपर्यंत त्यांच्यावर कार्यवाही झालेली नाही आहे. त्याकरिता आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाच्या वतीने सगळ्या महिला आघाडी, पूर्ण जिल्हाभरातली महिला आघाडी आम्ही निवेदन देतो की त्यावर आजपर्यंत का कारवाई झाली नाही याचे कारण आम्हाला द्यावेत. त्यानंतर आम्ही महिला आयोगालाही सांगू इच्छितो की जे हे महिलावर अत्याचार होत आहे हे नुसतेच बुलढाण्यापुरते मर्यादित नसून ऑल महाराष्ट्रामध्ये हे अत्याचार दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. आत्ता मागेच आपण पाहिलं मुंबईचं प्रकरण, त्या मुलीवर बलात्कार झालेला आहे. तर यांनी जी काही बहीण लाडकी ही योजना काढलेली आहे, लाडक्या बहिणी त्यांच्या आहेत, पण मात्र बहिणी ह्या सुरक्षित आहेत का, हा माझा एक प्रश्न गृहमंत्र्याला मला हा विचारायचा आहे की हा तुमच्या बहिणी लाडक्या तुम्ही योजना काढता, त्यांना पैशाचं आमिष दाखवता, पण आमच्या बहिणी मात्र ह्या सुरक्षित नाही आहे. दिवसानुदिवस तर त्याच्या त्यांच्यावर हल्ले होत आहे, त्यांच्यावर मारझोड हो केल्या जाते, त्यांच्यावर अत्याचार त्यांना सहन करावा लागतो. तर याचं आणि गृहमंत्र्यांनी आम्हाला याचा जबाब द्यावा, रुपाली ताईनेही याच्यावर ॲक्शन घ्यावी असं मी आव्हान करेल त्यांनाही. आणि एस पी साहेबांना एक विचारणा करते महिला आघाडीच्या वतीने की साहेब, आज दोन महिने उलटून गेले तरीसुद्धा त्या व्यक्तीवर कारवाई का झाली नाही याचा जबाब आम्हाला एस पी साहेबांनी द्यावा तातडीने.
वीस एप्रिल रोजी मरका मलकापूर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आणि विशेष म्हणजे मलकापूर पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांच्या समक्ष एका महिलेवर अत्याचार होतोय. त्या महिलेचा नातेवाईक शिवचंद्र तायडे, जे या बुलढाणा जिल्हा परिषदेचे जे अध्यक्ष पती होते आणि ते भाजे भारतीय जनता पार्टीचे एक जबाबदार पदाधिकारी आहेत. माझी देवेंद्र फडणवीस यांना अशी आग्रहाची मागणी आहे की त्यांनी या पोलीस कारवाई पोलिसांवर कारवाई केली पाहिजे. ज्या पोलिसांच्या समक्ष हा गुन्हा घडतोय त्या पोलीस शांत बसलेले आहेत. दोन महिने उलटूनही त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक व्हायला पाहिजे होती. अशा प्रकारचं काम त्या पोलिसांनी करायला पाहिजे होतं, परंतु न केल्यामुळे त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे. आणि जो गुन्हेगार आहे शिवचंद्र तायडे याच्यावर सुद्धा तातडीने कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने मी करत आहे.
मलकापूर तालुका इथे शिवचंद्र तायडे या व्यक्तीने एका महिलेला, म्हणजे घरातलीच व्यक्ती, त्यांची सून म्हटल्या जाईल ती, त्या महिलेला अमानुष मारहाण केली. आज असा प्रकार होऊ नये, न भूतो ना भविष्य. आज महिलांना सुरक्षा देत आहेत हे सरकार असं म्हणते की आम्ही महिलांना सुरक्षा देतो, महिला आमची लाडकी बहीण आहे. ही अशीच लाडकी बहीण असते का की पोलीस स्टेशनमध्ये जाऊन अमानुष मारहाण केली? ते म्हणतात ना, विनाशकाली विपरीत बुद्धी, अशा प्रकारे जे मारहाण केली याच्यावर आम्ही शिवसेना उबाठा शिवसेना महिला आघाडीच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करतो आणि लवकरात लवकर त्या व्यक्तीवर कारवाई झाली पाहिजे अशी आमची उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने मी मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.